एक एक फेरीवाला ज्याने आज आत्महत्या केलेली आहे, एक तर सरकार त्यांना रोजगार देत नाही. जो स्वतःहून रोजगार कमवून जर काय आपला उदरनिर्वाह चालवत असेल तर त्याच्या पाठीशी प्रशासनाने इथे राहिलं पाहिजे. पण इथे गेले एप्रिल महिन्यापासून हा माणूस तक्रार करतो की आपल्याला दुकान लावायला देत नाही. एक ठराविक विचारसरणीची माणसं त्याच्यावरती दबाव आणतायत. तो माणूस पोलिसांच्याकडे जातो, ग्रामपंचायतीकडे जातो, ग्रामपंचायत दखल घेत नाही, पोलीस दखल घेत नाही आणि निराशेपोटी तो आत्महत्या करतो. तर अशाच प्रकारे जर तुम्ही कोणाचीच दखल घेणार नसाल तर अल्पसंख्याक समुदायाने या देशात कोणाकडे बघायचं हा प्रश्न आता मोठा उभा राहिला. अल्पसंख्याक समुदायाच्या लोकांना निवडून केवळ त्यांचा धर्म बघून जर टार्गेट करत असाल तर हे चुकीचं आहे. हे माणुसकीला धरून देखील नाही, या संविधानाला धरून देखील नाही. संविधानाने त्यांना समानतेचा अधिकार दिलेला आहे, समान नागरिक म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार आहे. पण तुम्ही माणूस म्हणून सुद्धा जगायला देत नसाल तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून नालायक आहात.